मी लहू शिंदे, धाराशिव जिल्हा न्यूज रिपोर्टर. आपण आज कळंब तालुक्यामध्ये पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी अखिल भारतीय छावा संघटना, मराठा युवा संघटना कळंब यांच्यातर्फे बेमुदत भीक मागो ही आंदोलन सुरू आहे. तर यांच्या काय काय मागण्या आहेत, आपण यांच्याकडून जाणून घेऊयात. आपल्या उपोषणाचा कितवा आंदोलनाचा कितवा दिवस आहे आणि आपल्या काय काय मागण्या आहेत?
हे जे आंदोलन चालू आहे ते आंदोलन शेतकऱ्यांसाठी आज हा तिसरा दिवस आहे भीक मागो आंदोलन. या आंदोलनातून भीक मागून शासनाला ही मदत पाठवली जाते, कारण शासनाच्या तिजोरीत खडखडाट आहे आणि शासनाकडं पैसा नसल्यामुळं शेतकऱ्यांना द्यायला पैसा नाही असं शासन म्हणतं आहे. त्याचं प्रतिकात्मक आंदोलन म्हणून आज अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं हे आंदोलन गेली 3 दिवस झालं इथं चालू केलेलं आहे. शासनाला विनंती आहे की जी यांच्या मागण्या आहेत आमच्या शेतकऱ्यांच्या, की एक हेक्टरी 70,000 रुपये भाव दिला पाहिजे, 2025चा पीक विमा शेतकऱ्यांचा तात्काळ दिला पाहिजे, शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांची जी शैक्षणिक फीस आहे ती फीस तात्काळ माफ केली पाहिजे, शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांचे पासेस आहेत बसेसचे ते मोफत दिले पाहिजेत. या शेतकऱ्यांच्या बाबतीमधले जेवढ्या काही मागण्या असतील, वाहून गेलेली शेती असेल त्या शेतीबद्दलचं जर जे नुकसान झालेलं आहे ते प्रति हेक्टरी 2 लाख रुपये मदत शासनानं शेतकऱ्यांना दिली पाहिजे. याच्यासाठी हे आंदोलन आहे. जोपर्यंत शासन हे शेतकऱ्यांनाच्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत हे भीक मागो आंदोलनाच्या माध्यमातून अखिल भारतीय छावा असेल, संभाजी ब्रिगेड असेल, इतर शेतकऱ्यांच्या मदतीच्या जेवढ्या संघटना असतील तेवढ्या शासनासाठी आम्ही हे आंदोलन कायमस्वरूपी चालू ठेवणार आहोत. शासन जोपर्यंत शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत हे आमचं आंदोलन असंच चालू राहील. या पुढील काळामध्ये आत्ताच आमच्या ताई म्हटल्या की आता वेळ प्रसंगी आम्हाला आता रस्त्यावर उतरावं लागेल. आता हे आंदोलन बंद करून आम्हाला हातात रुमणं घेऊन या प्रशासनाच्या माथी हे रुमणं मारावं लागेल किंवा राजकीय नेत्यांच्या जे मंत्री पिंत्री जे ACमध्ये बसतात फिरतात त्यांच्या माथी हे रुमणं आम्हाला घालावं लागेल, ही आमची मागणी आहे. या पुढील काळामध्ये जर शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर महाराष्ट्रामध्ये सर्व संघटना मिळून एकत्रित आंदोलन एवढ्या तीव्र पद्धतीनं होईल की शासनाला फिरणंसुद्धा मुश्किल होईल, प्रशासन व्यवस्था चालवणंसुद्धा मुश्किल होईल.
तर या ठिकाणी धाराशिव जिल्ह्याचे छावा संघ अखिल भारतीय छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ साळुंके आहेत. त्यांची काय प्रतिक्रिया आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. साळुंके साहेब, आज आंदोलनाचा तिसरा दिवस आहे, तर याच्या पुढे छावा संघटनेच्या वतीने पुढे काय रूपरेषा असेल आंदोलनाची?
सर्वप्रथम सर्वांना जय छावा. अखिल भारतीय छावा संघटनेचे निर्माती करणारे मराठ्यांचे क्रांतीसूर्य अण्णासाहेब जवळे पाटील यांनी अखिल भारतीय छावा संघटना मराठा आरक्षण, शेतकऱ्यांचे प्रश्न तसे इतरही सामाजिक प्रश्नासाठी आवाज उठवण्यासाठी एक दबाव गट म्हणून अखिल भारतीय छावा संघटनेची निर्मिती केलेली होती. गेले 25 ते 30 वर्ष हे छावा संघटना मराठा आरक्षण, शेतकऱ्यांचे प्रश्न असे तसेच विविध विविध सामाजिक प्रश्न घेऊन छावा संघटना गेली महाराष्ट्रात काम करते. तर आमच्या अखिल भारतीय छावा संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष नानासाहेब जवळे पाटील यांनी शेतकरी हितासाठी जो लातूर येथून शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांना खरीप हंगाम 50,000 हेक्टरी मदत द्या आणि मराठवाड्यासाठी आर्थिक विकास महामंडळ लवकर कार्यान्वित करा असा इशारा दिल्यामुळे अखिल भारतीय छावा संघटनेचे आमचे कळंबचे तालुका अध्यक्ष विठ्ठल यादव यांनी महाराष्ट्र शासनाला या शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी जाग करण्यासाठी हा जो काही आंदोलन घेतलेला आहे, शासनाच्या तिजोरीत खडखडाट आहे, या कारणाने अखिल भारतीय छावा संघटना आज कळंब येथे भीक मागो आंदोलन करून प्रत्येकाकडून गोरगरिबाकडून आम्ही एक एक रुपये 10-10 रुपये गोळा करून शासनाला आम्ही हा आहेर देत आहोत. कारण शासनानं आजपर्यंत GSTच्या मार्फत अरबो खरबो रुपये गोळा केले होते, ते पैसे कुठं गेलेत? महाराष्ट्र शासनाने, केंद्र शासनाने GSTच्या मार्फत ते पैसे गायब केलेत असा आमचा अखिल भारतीय छावा संघटनेचा आरोप आहे. तर शासन म्हणते आमच्याकडे पैसे नाहीत. या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे सांगतात शासनाकडे आम्हाला मदत नाही आहे द्यायला, कारण मदत नाही आहे तर आम्ही हे भीक मागून आम्ही आंदोलन करून हे आम्ही त्यांना पैसे देऊन शासनाच्या तिजोरीत टाकतोय. कमीत कमी शेतकऱ्यांचा प्रश्न घेऊन हे महाराष्ट्र युती शासन जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन शेतकऱ्यांचं राज्य येईल ह्या आशेनं त्यांनी महाराष्ट्रात एक सत्ता प्रस्थापित केली, पण शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लागला नाही पाहिजे असे सांगणारे छत्रपती शिवराय त्यांच्याच विचाराला हे कुठंतरी काळे फासतात असा आमचा आरोप आहे. युती शासनानं या शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे तत्काळ दखल घ्यावी. मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे अक्षरशः शेतकऱ्यांची माती वाहून गेले, शेतात पंचनामे करण्यासाठी काही शिल्लक नाही, शेतकऱ्यांचे घरं दारं अक्षरशः जनावरं हे वाहून गेलेले आहेत. प्रशासनानं पाहिलेत या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार या मराठवाड्यात येऊन त्यांनी दौरे केलेत. कोणी हेलिकॉप्टरनं आलंय, कोणी एसीत आलंय, पण शेतकऱ्यांचे प्रश्न अजून तसेच आहे. दिवाळी अक्षरशः तोंडावर आलेली आहे, शेतकऱ्यांचा अक्षरशः उद्रेक व्हायची वेळ आलेली आहे. यासाठी अखिल भारतीय छावा संघटना शेतकरी हितासाठी भीक मागो आंदोलन करते. महाराष्ट्र शासनाने तत्काळ या दिवाळीच्या तोंडावर शेतकऱ्यांना खरीपाचं जे काही नुकसान झाले त्याची तत्काळ मदत त्याच्या अकाउंटवर दिली पाहिजे आणि 50,000 हेक्टरी मदत तर आम्हाला 100% भेटली पाहिजे. कारण शेतकऱ्याचं आजपर्यंत हाल तुम्ही सोशल मीडियातून TV मार्फत आज महाराष्ट्रानं उभ्या बघितलेला आहे महाराष्ट्रात. तर या आमच्या आंदोलनाची दखल प्रशासनानं, या सरकारनं घ्यावी आणि शेतकऱ्यांना तात्काळ जी काही नुकसान झालेलं आहे मराठवाड्यातल्या त्या सरसगट शेतकऱ्यांना मदत द्यावी आणि ओला दुष्काळाच्या हिशोबानं त्यांनी जी काही सर्वे केलेला आहे त्यांना तत्काळ मदत द्यावी. आणि या मराठवाड्यासाठी जो काय मागास आहे, या मराठवाड्याचे नेते, या मराठवाड्यात कितीतरी आमदार आहेत, अक्षरशः आमदार खासदार मेलेत. आम्ही छावा संघटना त्यांच्यावर आरोप करतोय, त्यांना डोळे असूनही आंधळे आहेत आणि कान असूनही बहिरे आहेत. जनतेचा आवाज जर त्यांच्यापाशी जात नाही तर 30-30 आमदार, 15 10-10 खासदार हे काय करतात आज महाराष्ट्रात? नुसतं मतापुरतं तुम्ही जनतेपुढे येत आहे. ह्या कुठंतरी जनतेचा संभ्रम आहे आणि जनतेचा उद्रेक 100% होईल. हा अखिल भारतीय छावा संघटना अण्णासाहेब जवळे पाटील यांनी ह्या जेव्हा ह्या मागण्या लोकशाही पद्धतीनं मागितल्या भेटत नसताना जर न्याय तर कमीत कमी आम्ही नक्षलवादी 100% होऊ. अण्णासाहेब जवळे पाटलांनी हा दिलेला 25 वर्षाखाली शब्द आहे. आणि येणाऱ्या काळात अखिल भारतीय छावा संघटना काय यांना मंत्रालयात घुसून अखिल भारतीय छावा संघटना इतर आमचे समविचारी संभाजी ब्रिगेड असते, मराठा सेवा संघ असते, शेतकऱ्यांचे संघटना असते, यांना एकत्र करून आम्ही मंत्रालयावर एक रुग्ण मोर्चा आयोजित करू. या मोर्चाची दखल त्यांनी घ्यावी आणि शेतकऱ्यांना तत्काळ या दिवाळीच्या तोंडावर त्यांनी शेतकऱ्यांची दिवाळी गोड करावी एवढीच विनंती करतो. शब्द म्हणून त्यांना इशारा देतो.
आता हे किती दिवस?